राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे सर्वेसर्वा लोकनेते माननीय श्री शरदचंद्र पवार साहेब यांना वाढदिवसाच्या अनंत शुभेच्छा. तसंच माळशिरस मतदारसंघातून माननीय श्री उत्तमराव जानकर साहेब भरघोस मतांनी निवडून आल्यानं त्यांचं हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री संजय कोकरे, माजी सरपंच, मोरवे कोळे चाफेसर, व्हाईस चेअरमन, आपटी विकास सोसायटी. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर काल रात्री शॉर्ट सर्किट होऊन ट्रेलरच्या केबिनला भीषण आग लागली असून या आगीत ट्रेलरची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली आहे. सुदैवाने चालक मात्र यातून बचावलाय. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून हा ट्रेलर पुण्यावरून जे एन पी टीकडे जात असताना तो बोरघाटात फुडमॉलजवळ आला असता त्याच्या इंजिनमध्ये शॉर्ट सर्किट होऊन केबिनला भीषण आग लागली. चालकानं तत्परतेने ट्रेलर थांबवून चालक बाहेर पडल्यानं सुदैवानं तो बचावलाय. मात्र या आगीत ट्रेलरची केबिन पूर्णपणे जळून खाक झाली आहे. या घटनेची माहिती मिळताच देवदूत यंत्रणा आणि खोपोली नगरपालिकेचे अग्निशमन बंब तात्काळ घटनास्थळी दाखल होत आग विझवण्याचे शर्थीने त्यांनी प्रयत्न केले.